नमस्कार मंडळी, मृत्यूच्या क्षणी आत्म्याला काय दिसतं? मृत्यू हा शब्द ऐकला की मनात थरकाप होतो, पण खरं सांगायचं झालं तर मृत्यू म्हणजे शेवट नाही, तो आहे एका नवीन प्रवासाची सुरुवात. गरुड पुराणात लिहिलं आहे, मृत्यूच्या क्षणी आत्मा शरीरातून निघत असताना त्याला संपूर्ण आयुष्य एका क्षणात दिसतं. हो, एका क्षणात संपूर्ण जीवन, बालपण, तरुणपण, चुका, आनंद, दुःख सगळं एका प्रकाश किरणासारखं समोर येतं. त्यावेळी आत्मा दोन मार्गांकडे पाहतो, एक प्रकाशाकडे आणि दुसरा अंधाराकडे. ज्याने आयुष्यात सत्कर्म केलंय त्याच्यासाठी एक दिव्य तेजस्वी प्रकाश उघडतो. ते प्रकाश म्हणजे देवांचे दूत, जे आत्म्याला स्वर्गाच्या मार्गावर नेतात. पण ज्याने पाप, अन्याय किंवा हिंसा केली असेल त्याच्यासाठी एक काळा वावटळ निर्माण होत होते. भयंकर आवाज, कंप आणि भीतीचा दरवळ. तो म्हणजे नरकाचा मार्ग. कठोपनिषदात म्हटलं आहे, मृत्यूच्या क्षणी मन जिथं एकवटलं जातं आत्मा त्याच दिशेने प्रवास करतो. म्हणजे जर त्या क्षणी मनात भीती असेल तर आत्मा अंधाराकडे ओढला जातो. पण जर मनात शांती, श्रद्धा आणि भगवंताचं नाव असेल तर आत्मा थेट प्रकाशाकडे जातो. काही सांगतात की मृत्यूच्या क्षणी त्यांना दिसला एक बोगदा, त्याच्या शेवटी तेजस्वी प्रकाश होता. ते म्हणतात, मी त्या प्रकाशाकडे जात होतो, पण कुणीतरी परत ओढलं. हेच आहे जवळ मृत्यू अनुभव, ज्याचं वर्णन आधुनिक विज्ञानही आता स्वीकारतंय. त्या क्षणी आत्मा शरीर सोडतो. तो शरीरावरून वर उभा राहतो आणि पाहतो स्वतःचं शरीर खाली पडलेलं. परिचित लोक रडतायत, डॉक्टर प्रयत्न करतायत, पण आत्मा आता वेगळ्या जगात प्रवेश करतो. देवदूत येतात, त्याचं कर्मपुस्तक उघडलं जातं. कर्मानुसार त्याला पुढचा मार्ग ठरतो, स्वर्ग, नरक किंवा पुन्हा पृथ्वीवरील जन्म. पण लक्षात ठेवा, मृत्यूच्या क्षणी शेवटचा विचार हा पुढच्या जन्माचं बीज ठरवतो. जर त्या क्षणी आत्मा भगवानाचं स्मरण करत असेल तर पुढचा जन्म दिव्य आणि शुभ असतो. पण जर मन द्वेष, लोभ किंवा भीतीनं भरलेलं असेल तर आत्मा तसंच जग पुन्हा शोधतो. म्हणून भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. जो मृत्यूच्या क्षणी माझं स्मरण करतो तो मला प्राप्त होतो. मृत्यूच्या क्षणी आत्म्याला काय दिसतं? ते आपल्या जीवनाचं प्रतिबिंबच असतं. जसं आपण जगतो तसंच आपलं शेवटचं दर्शन घडतं. मृत्यू काही भयानक नाही, तो फक्त आत्म्याच्या प्रवासातील पुढचं पाऊल आहे. म्हणून आयुष्य असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस हा शेवटच्या क्षणासारखा जगा आणि प्रत्येक क्षणात देवाचं स्मरण ठेवा. कारण जेव्हा शेवट येईल तेव्हा भीती नाही, फक्त प्रकाश असेल. धन्यवाद. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.